नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
गावाकडून मुंबईसारख्या महानगरामध्ये लोक येतात, स्थायिक होतात, स्वतःचं करिअर करतात, पण महानगरामध्ये वास्तव्याला येत असताना सुद्धा, स्थायिक होत असताना सुद्धा आपल्या गावाची नाळ मात्र तुटू देत नाहीत.
हे गौरवोद्गार काढले आहे अखिल भारतीय साहित्य परिषदेचे कोकण प्रांत अध्यक्ष दुर्गेश सोनार यांनी. बुगटे आलूर ग्रामस्थ संस्थेच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त सानपाडा येथील विवेकानंद संकुल येथे आयोजित स्नेह संमेलनात ते बोलत होते. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर वसलेले बुगटे आलूर हे छोटंसं गाव, परंतु या गावातून मुंबई येथील स्थिरावलेल्या ग्रामस्थ बंधूंना एकत्रित आणण्याकरिता बुगटे आलूर ग्रामस्थ संस्थेच्या वतीनं दरवर्षी सव्वीस जानेवारी स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात येतं, ज्यामध्ये मुंबई महानगरीत राहणारे सर्व ग्रामस्थ एकत्रित येतात. अशा या अठराव्या वर्धापन दिन स्नेह संमेलन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लोकमत ग्रुपचे एडिटर दुर्गेश सोनार, कार्यक्रम अध्यक्ष म्हणून अभुदया बँकेचे संचालक अशोक चाळके, संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत दिवेकर, कार्याध्यक्ष यशवंत रावण यांच्यासह मोठ्या संख्येनं बुगटे आलूर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सात जणांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत दिवेकर यांनी आपल्या अध्यक्षीय प्रास्ताविकातून संस्थेच्या वाटचालीबद्दल समाधान व्यक्त केलं, तर कार्याध्यक्ष श्री यशवंत रावण यांनी मुंबईतील सर्व ग्रामस्थांना यात सहभागी होण्यासाठी आवाहन केलं.
बुगटे आलूर ग्रामस्थ संस्थेचा हा जो स्नेह मेळावा या ठिकाणी होतोय, हे अतिशय महत्त्वाचा मला यासाठी वाटतो की गावाकडून मुंबईसारख्या महानगरामध्ये लोक येतात, स्थायिक होतात, स्वतःचं करिअर करतात, पण महानगरामध्ये वास्तव्याला येत असताना सुद्धा, स्थायिक होत असताना सुद्धा आपल्या गावाची नाळ मात्र तुटू देत नाहीत. अलीकडचा काळ जो आपण पाहतो की एकतर संघर्षाचा काळ आहे, आव्हानं खूप आहेत, प्रत्येकाला सिद्ध करायचं आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपण स्वतःला सिद्ध करत असताना आपलं गाव आपण विसरता कामा नये याचं एक उदाहरण म्हणजे ह्या संस्थेचं कार्य मला दिसतंय. आणि या निमित्ताने या ग्रामस्थांशी मला बोलता येतं आहे याचा मला खूप आनंद आहे. त्यांच्या संपूर्ण वाटचालीला माझ्या अगदी मनापासून शुभेच्छा आहेत. Thank you.
Bugte Alur संस्थेच्या या स्नेह मेळाव्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी वैशाली कांदळगावकर या संस्थेचं या संस्थेसोबत मी दोन हजार सोळापासून जोडली गेलेली आहे. दरवर्षी होणारा हा कार्यक्रम खरोखरच स्तुत्य असा उपक्रम लक्षात येतो की एक ग्रामस्थ मंडळ कोल्हापूरसारख्या ठिकाणचं आणि ते इतक्या वर्षापासून सातत्याने लोकांना एकत्र घेऊन एकत्र आणून एक क्रिएटिव्ह असं काहीतरी काम करण्याचं धोरण आणि या संस्थेतील सर्वच पदाधिकाऱ्यांचे गावाबद्दल असलेली जी तद तळ तळमळ जी आहे किंवा गावातल्या लोकांसाठी काहीतरी करावं, लोकांनी एकत्र येऊन आपली वाटचाल व्यवस्थितरित्या करावी त्यासाठी आणि ज्यांच्याशी संबंध जोडले म्हणजे मी पण या समाजाशी जरी नसे निगडीत नसली तरी दोन हजार सोळापासून जेव्हापासून ह्यांच्याशी जोडली गेलेली आहे तर ह्यांचा स्वभाव किंवा सर्व काम करण्याची जी पद्धत आहे त्यामुळे खूप असं वेगळंच नाते संबंध ह्या संस्थेशी जोडले गेलेले आहेत आणि हे पुढे असेच सुरू राहतील आणि ह्या संस्थेसाठी माझ्याकडून नेहमीच शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव उमेश सुतार, तौंदी शिपूर आणि माझे परममित्र संजयजी पालकर हे बुगटे आलूर या संस्थेचे एक कार्यरत कार्यकर्ता. गेली कित्येक वर्ष, गेली अठरा वर्ष या बुगटे आलूर संस्थेच्या निमित्ताने, वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने माझा त्यांचा परिचय जास्त वाढत गेलेला आहे. आणि संजयजी यांनी गेली कित्येक वर्ष मला या कार्यक्रमासाठी निमंत्रण देऊन मला व माझ्या संगीतप्रेमी रसिकांना एक पर्वणी दिलेली आहे. माझा सन्मानही होतो या संस्थेतर्फे, ते मला खूप अभिमानास्तव आहे. आणि असंच बुगटे आलूरकर या ग्रामस्थांचं माझ्यावर प्रेम असू दे एवढीच श्रीरामचरण प्रार्थना आहे. Thank you, धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.